वडा उसल पाव आणि सोबतच चहा.
कसं आपल्याला कोई मिल गया नको, आपल्याला साई मिल गया, विठू मिल गया और आपण चला गया. ओम साईराम.
चला गया. ओम साईराम. थंडी एवढी आहे की बघा सर्वजण कुकर आणि चुलीच्या बाजूला बसले. हवा आली की पूर्ण माणसाला घेऊनच जाते. नमस्कार युट्यूब परिवार, बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की. नमस्कार युट्यूब परिवार. तर आज आहे सहा तारीख म्हणजेच आषाढी एकादशी आणि आजचा दिवस आहे पाचवा. काल आम्ही रात्रीच्या स्टेसाठी थांबलेलो इगतपुरी कसारा घाट वगैरे पार करून आणि आज आमचा शेवटचा मुक्काम असणारा शेनीत गाव. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बनून राहा. आपला व्हिडिओ तुम्हाला आवडतच असेल, एवढे दिवस पाच दिवस झाले तुम्ही बघता, तर हा जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कसारा घाटावर थंडी एवढी होती आणि पाऊस एवढा होता की बॅटरी ड्रेन झाली आणि घाटावर घाटान देवीच्या देवलात सर्वांच्या अंगामधून आणि तोंडामधून अशा वाफ निघाल्या. तर बॅटरीचा इश्यू सॉल्व्ह करण्यासाठी मी पॉवर बँक आज कॅरी केली आहे. आज बॅ बॅटरी संपली तरी पॉवर बँकने मी चार्ज करू शकतो. साईराम भाऊ.
साईराम साईराम, ओम साईराम.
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 जय दादा, आज सहा तारीख आहे आणि आज आषाढी एकादशी आहे, त्याबद्दल तू काय बोलणार?
हा हा. विठ्ठल रखुमाईचा दिवस आहे आज. अं, पांडुरंग सर्वांना सर्वांचा आशीर्वाद लाभो सर्वांना आणि सर्वांची जी कामं आहेत ती पांडुरंगाच्या कृपेने सुखमय जावो आणि कष्टाचे फल सर्वांना मिळो, बस एवढंच बोलू शकतो. ओम साई, ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. काय बोलणार आता, कसं काय वाटतंय?
खूप छान वाटतं. अजून पाच किलोमीटर आहे आपल्याला नाश्त्याला. आपण थोडं आता चालूया, भेटू.
सकाळपासून भरपूर मुसळधार पाऊस आहे, त्यामुळे आम्ही आता पेट्रोल पंपावर बसलेलो आहे. आता इथून पाच किलोमीटर आमचा नाश्ता असणार आहे. त्याच्यानंतर आम्ही आमची पुन्हा जर्नी स्टार्ट करणार.
आणि रात्री
आणि तुला सांगायची गोष्ट, मुखाने साईचं नाव घ्यायचं आणि चालत राहायचं. बघायचं ना किती किलो काय किलो किलोमीटर आहे आणि एकदम चालतच राहायचं.
हा आणि ओम साईराम.
ओम साईराम.
आपण आता नाश्त्याच्या स्पॉटवर आलोय. हे बघा, इथे गाडी लागलेली आहे आणि थंडी आणि पाऊस एवढा आहे ना, काय सांगू. सर्वजण व्हायब्रेट मोडवर आहे, म्हणजे सर्व थंडीने कापतात आहे, कुडकुडतात आहे. बेकार थंडी आहे, हालत तर विचारूच नका. आता पोहोचलोय सकाळच्या नाश्त्याच्या स्पॉटवर आणि आपण बघूया आपण बघूया आता नाश्ता काय केलाय.
आहे साईराम, आजचा नाश्ता नाश्ता आहे अं, वडा उसल, या सर्वजणी खायला या.
ओम साईराम. आजचा नाश्ता बघ आहे वडा उसल आणि पाव, वडा उसल पाव आणि सोबतच चहा.
आणि उसळ.
काय बोलता संदेश भाऊ? साईराम. आमच्या मावशी असा इथे जेवणाची तयारी करताना दुपारच्या आहेत सगळ्या भाज्या बिज्या कापितान. काय आहे जेवणाला आज? गवार आहे आणि गोरी डाल. बघूया गोरी डाल कंची असते. फर्स्ट टाइम ऐकलं गोरी डाल, बघूया कंची. हर्षल दादा आणि आतिश दादा काहीतरी आपल्याला सांगणार आहे, बोला.
साईराम. आषाढी एकादशीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सार्थ, मी तुला तुला माहित आहे, जेव्हा तुझं बालपण होतं तेव्हा साईंचं भजन व विठू माऊलीचं भजन आपण ऐकायचो आणि तेव्हा ते स्किप करायचो.
हो
थोडं दोन तीन सेकंड म्हणजे चार पाच सेकंड आपण ऐकायचो, स्किप करायचो.
हो.
आता तेच भजन जर आपण आता ऐकतो, तेच भजन आपण घडी घडी रिपीट करतो.
पुन्हा हा पुन्हा पुन्हा ऐकायचं मन होतं.
हा, तर आताची मूल्य कशी, कुठलं गाणं आहे? कोई मिल गया. आपल्याला कसं, आपल्याला कोई मिल गया नको आप
कोई मिल गया. आजकालचे आजकालचे पोरांना लफडी करा, लफडी करावं जास्त आवडते, पण देवाचं काय ऐकावा बघावा काय आवडेल नाही.
हा,
आताची रिअलिटी आहे.
आपल्याला कसं, आपल्याला कोई मिल गया नको, आपल्याला साई मिल गया, विठू मिल गया और आपण चला गया. ओम साईराम.
चला गया. ओम साईराम. वेल सेड. अमे भाऊ साईराम.
ओम साईराम.
साईराम. साईराम. साईराम.
साईराम. साईराम नाश्ता करायला साईराम.
कशी आहे थंडी, कशी आहे तरुण?
थंडी चक्कर आली.
<laughs> आणशी वारा तशी पाऊस. <laughs> हा बघा आमचा पहिला बावटा चाललाय. भाऊ साईराम. आणि हे पाच आजचा पाचवा दिवस आहे कंटिन्यू ना, हेच पहिला बावटा घेऊन निघतात पुढे आणि सर्वात पहिला स्टेवर पोहोचतात आणि आराम करतात आणि पाय दुख. इथे थंडी एवढी आहे की बघा सर्वजण कुकर आणि चुलीच्या बाजूला बसले गरमीची वाफ खायला.
चाल शेखी शेखी.
हॅलो हॅलो करून सर्व मी सर्व इथून निघून गेले. आता आम्ही एवढेच राहिलो. आता लाचचा बावटा यायचा आहे आमचा. लाचचा बावटा यायच्या आधी आम्हाला निघायला लागेल. हा बघा सोळा पाव खाल्ले आज, पंचवीस खाल्ले, सॉरी पंचवीस पंचवीस खाल्ले. वडा उचलच्या पाठी ओढ बघा, storage thirty two G B. Shirdi जाताना फर्स्ट टाइम अशा हवा पाणी बघतो,
आणि एकदम थंडा थंडा पाऊस आहे, पूर्ण खपून गेलो.
बेकार
बघू शकता पूर्ण हात बी.
हवा आली की पूर्ण माणसाला घेऊनच जाते, एकदम असा डचका बसतो.
आता ते एवढे मास्क निघाले थंडीमुळे.
आयो आयो.
तो तो बघा वारा. का मालिक आहे. ओम साई.
ओम साईराम. इथे हवा बघा किती आहे, हवा, थंडी, पाऊस, बेकार हालत आहे. हे बघा, हे बघा. साईराम,
रामकृष्ण माऊली. आज आषाढी, आज आम्हाला शिर्डी वारकऱ्यांना आषाढी निमित्त म्हणजे साईराम चॉकलेट, साईराम चॉकलेट करून असं आमच्याकडे छोटी मुलं यायची, ती आज आम्हाला पावसा पाण्यामुळे आम्हाला ती दिसत नाही, ते आम्हाला कसं तरी वाटतंय. त्यांना पण एक आशा होती की आज आम आषाढी निमित्त आमचे साई येणार, आम्हाला चॉकलेट देणार, आणि आम्हाला पण असं वाटतं की आमचे साई येणार आणि आमच्याकडनं चॉकलेट घेणार. तर आज तसं नाही, पावसामुळे. असो, पुढच्या वर्षी नक्कीच तुम्हाला हे दाखवू साईराम चॉकलेट.
ओम साईराम.
ओम.
आणि थंडी खूप आहे, काय बोलशील, आहे का नाही?
हो हा, नक्की सांगतो, पाऊस वारा खूप जोरदार आहे आणि थंडी पण बोलू नको, एकदम आमचा आम्हालाच झालं आता.
<laughs> साईराम.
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 बोला, काय बोलणार आहे?
आता आमचं जेवण झालं आहे, तर आम्ही आता शेवटच्या मुकामवर जात आहे शेनीत गावात. इकडनं आता सहा किलोमीटर बाकी आहे आणि हा पावसाचा आनंद घेत घेत पूर्ण. ओम साईराम.
ओम साईराम. खूप पाऊस पडतोय म्हणून आम्ही थोडीशी विश्रांती घेतली आहे आणि विश्रांतीला आम्ही पितो गरम गरम चहा. हा बघा, आणि हा बघा आईस्क्रीम खातो एवढ्या थंडीमध्ये. Man versus wild. Sairam. Sairam.
Sairam Sairam Sairam.
आताच आम्ही आमच्या रात्रीच्या मुक्कामावर, आपल्या शेवटच्या मुक्कामावर पोहोचलोय. थंडी खूप होती तर सर्व फ्रेश होऊन घेतलं, गरम पाणी वगैरे घेतलं. पोचल्या पोचल्या नाश्ता बघा काय भेटला, पास्ता. पास्ता खातो आपण, पास्ता.
होऊ दे ना, चांगली गोष्ट आहे.